नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण आल्याचा फ्लेवर असणारा थंडगार आणि जो उन्हाळ्यामध्ये शरीराची झीज भरून काढणारा आरोग्यदायी असा मठ्ठा तयार करणार आहोत, तो देखील आल्याचा फ्लेवर असणारा आणि एकदम लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा आंबट गोड चवीचा आणि एकदम भन्नाट चवीचा असा मठ्ठा तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी तुम्ही इथं बघू शकता मी इथं दही घेतलेलं आहे. हे दही छान घट्टसर असं दही लागलेलं आहे. तर बघू शकता छान एकदम दही लागलेलं आहे. एवढ्या दह्याच्या प्रमाणामध्ये आपण इथं मठ्ठा बनवणार आहोत, ते म्हणजे आठ ते दहा ग्लास सहज ह्या दह्यामध्ये आपले काय होतात, मठ्ठा बनवून तयार होऊ शकतो. चला तर एवढा घट्टसर असा हे दही लागलेलं आहे, मस्त दही लागलेलं आहे. याच दह्यापासून आपण मठ्ठा बनवणार आहोत. तर इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही हे दुसऱ्या भांड्यामध्ये पण करू शकता आणि म्हणजे रवीने घुसळून पण करू शकता. तर त्यासाठी काय करायचं, आपण आता इथे एक मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं एक इंच आलं घेतलेलं आहे. आल्याचा फ्लेवर आहे त्यामुळे जास्त प्रमाणात आलं टाकायचं. चार लसूण पाकळ्या टाकायच्या आहे. थोड्या प्रमाणामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर आपण वरून पण टाकली तर चालते. चला तर त्यानंतर एक चमचा इथं काळं मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा आपण साधं मीठ असतं ते टाकलेलं आहे. चला तर त्यानंतर एक अर्धा चमचा आपण इथं जिरे टाकायचे आहेत आणि दोन चमचे मी इथं साखर टाकलेली आहे. साखर जरा थोडीशी जास्तच टाकायची आहे. आता यानंतर आपण यामध्ये जे काही दही घेतलं होतं ते दही पण टाकायचं. आता आपण जे दही घेणार आहोत, सर्वप्रथम काय करायचं, यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. हे जे काही आपण दही टाकून जे काही मसाले टाकले आहेत असंच आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. यामध्ये लगेचच पाण्याचा वापर करायचा नाही, कारण जे काही मसाला आपण टाकलेला आहे तो बारीक होणार नाही. फक्त काय करायचं, दही टाकलेलं आहे ना त्यामध्येच आपण आता हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर थोडंसं आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, तर त्यातला सगळा मसाला काय झालेला आहे, एकजीव झालेला आहे. आता काय करूया, हे जर असंच आपण मठ्ठा यामध्ये पाणी ओतून जर पिलं तर थोडंसं आपल्या तोंडामध्ये काय लागतं, अर्ध कच्चं असे तोंडामध्ये हे सगळे मसाले लागतात. तर त्यासाठी काय करायचं, आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण काय करायचं, एक भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये एक चाळण ठेवायची, जे काही आपल्या घरी उपलब्ध असेल ती चाळण ठेवायची आणि त्यावरती हे आपण जे काही मसाला आणि दही पाणी वगैरे मिक्स केलेलं आहे सगळं मिश्रण त्यावरती ओतायचं. म्हणजे हे शोधून घ्यायचं आपण, म्हणजे वरती मसाला आपला जो काही चोथा म्हणतो आपण तो चोथा राहतो आणि आपलं जे काही मठ्ठा जो बनणार आहे तो छान असा फ्लेवरचा मठ्ठा बनून तयार होतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते देखील पुन्हा एकदा घुसळून घेऊन यामध्ये ओतून सोडायचं आणि वरचा जो काही चोथा आहे तो सगळा काढून टाकायचा. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण ही प्रोसिजर करायची आहे. म्हणजे खाताना आपल्याला अजिबात तोंडामध्ये चोथा वगैरे काही लागणार नाही.
किंवा कचकच असं देखील लागणार नाही. मस्त फ्लेवरचा हा आपला मठ्ठा इथं बनवून तयार होईल. तर आता काय करूया, हे जो मठ्ठा बनलेला आहे तो घट्टसर प्रमाणामध्ये बनलेला आहे. तर यामध्ये आपण आणखीन दोन ग्लास पाणी टाकू शकतो. तर मी तर आणखीन थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा घुसळून घ्यायचं. रवीच्या साहाय्याने घुसळलं तर अगदी उत्तम, आणि नाही रवीचा वापर केला तरी देखील चालू शकतं. मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं तरी देखील ह्याची चव दुपटीनंच वाढणार आहे. थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि मस्तपैकी ह्याच्यावरती कोथिंबीर भुरभुरायची आणि काय भन्नाट चवीचा हा आपला मठ्ठा इथं बनवून तयार झालेला आहे. आंबट गोड चवीचा, थोडीशी साखर जास्त टाकायची आणि आलं मात्र जरूर हमखास टाकायचं. हिरवी मिरची पण टाकू शकतो आणि पुदिन्याचा वापर करायचा आहे. पुदिना मला इथं उपलब्ध झाला नाही त्यामुळे मी नाही टाकला, पण तुम्ही पुदिना नक्की वापरा आणि हिरवी मिरची जर आवडत असेल ती देखील टाकू शकता, पण आलं देखील टाकलेलं आहे. हिरवी मिरची पण टाकायची काही आवश्यकता नाही. चला तर अशा फ्लेवरचा आणि एकदम फेसाळलेला तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी ते दाखवते. हा आपला जो मठ्ठा तयार झालेला आहे तो फेसाळलेला आहे, म्हणजे वरती जसा कॉफीला आपला फेसाळपणा येतो त्याच पद्धतीचा हा मठ्ठा तयार झालेला आहे. तर बघू शकता अगदी मस्त आणि एकदम लग्नाच्या पंक्तीत तयार करणारा हा आंबट गोड चवीचा इथं मठ्ठा बनून तयार झालेला आहे.